बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.
करतात आणि समाजामध्ये टेंट टेंट निर्माण करतात, अशा लोकांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. मित्रांनो, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या जाती धर्म पंथाचे भांडणं या ठिकाणी मान्यवरांच्या विनंतीवर
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीवीर बिरसा मुंडा का, छत्रपती शिवाजी महाराजांचा. आदरणीय व्यासपीठ, दोन मिनिटातच बोलायचं, मी पण वेळेचं बंधन पाळतो, सगळ्यांनीच पाळायचं आहे. मनुवाद्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवा, एस सी आणि एस टी एकोणीसशे पन्नास ला हे आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशा प्रकारचा खुटा मारून ठेवलेला, तुमचे बाप जरी आले तर तुम्हाला उपटणार नाही, हे तर सगळ्यांनाच माहित आहे.
त्याच्यामुळे कायद्याचा अभ्यास करत असताना आम्हाला माहिती आहे सरकार काय काय करेल माहिती का, एका समोर जाती जातीला उभा करेल, करा भांडणं, करा मोर्चे, त्यांना काही घेणं देणं नाही. समोर इलेक्शन आहे, अं, पंचायत समिती, नगर परिषद, त्यांना माहिती आहे. आता इथच्या सर्व आमदारांनी काय केलं, काय केलं की धनगर आणि बंजारा यांना पाठिंबा दिला. त्यांना वाटतं त्यांची लोकसंख्या भरपूर आहे, जे पैशाने विकत, कारण की याच्या अगोदर त्यांचे भरपूर मोर्चे झाले, जालन्यामध्ये मोर्चा झाला, तुम्हालाही माहिती आहे, जालना सगळा जाम केला. परंतु इथं मला अभिमान आहे, इथं एकाही माझ्या माया आया बहिणीला, माझ्या भावाला कुणी एक रुपया दिलेला नाही भाऊ, स्वतःच्या खर्चाने आले होते. त्यांच्यामुळे यांच्यासाठी एक बार तुमच्यासाठी जोरदार टाळ्या. आता हे म्हणतात अरे
शासन आहे, एकामेकाच्या खांद्यावर बंदूक ठेवून आमचे धनगर बांधवाला म्हणतात बंजाराला मारा, बंजाराला म्हणतात पार आदिवासींना मारा. हे एकामेकावर एकामेकाच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळी मारण्याचा प्रयत्न करतात. हे घुसखोर शासन आहे आणि ते लपून बसलेले आहे. आमचा हा लढा शासन विरुद्ध आहे, कुठल्या बंजारा समाज सोबत नाहीये, कुठल्या धनगर बांधवासोबत नाहीये. आमचा लढा फक्त शासनासोबत आहे, कारण हा शासन घुसखोरी करत आहे, एकामेकावर लावून भांडणं लावत आहे. काही कोणाला आरक्षण देता येत नाही, कोणाला घेता येत नाही. कारण डॉक्टर साहेब बाबा आंबेडकरांनी एवढा अभ्यास करून आरक्षण दिले, त्याला काही अर्थ असेल तर हे आरक्षणाचं नाटके बंद करावे, हे आरक्षणाचे नाटके बंद करावे, नाही तर हे आदिवासी समाज तुम्हाला ते नेपाळमध्ये जे झालं ना त्याच्यापेक्षा भयंकर परिस्थिती करणार. जय आदिवासी.
कुसाबाहेरून जर गेलो, पारधी जरी गावाच्या कुसाबाहेरून गेला तर त्यांना माहिती आहे रातभर गावाला काही झोपत नाही भाऊ. पारधी गावावरून गेला, आपल्या आपल्या गावावरून भिल्ल गेलाय ते रात. त्याच्यामुळं ही दहशत अशीच कायम ठेवायची आहे. मान्यवरांना भरपूर बोलायचं आहे, कारण की बोलणारे भरपूर आहेत, त्यांनी सगळ्यांनी दोन दोन मिनिटाचं बंधन पाळायचं आहे. दीपक भाऊ केदार आणि लकी भाऊ यांना वेळ द्यायचा आहे, त्याच्यामुळे माझे भाषण थांबवतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद भाऊ. यानंतर
आई बहिणींना माझा जय आदिवासी, जय जोहार. आता कसं माहितीये का, आपल्या आदिवासी समाजामध्ये पंचेचाळीस जाती आहेत. पंचेचाळीस जातीमध्ये आम्ही एक पार्टी आहे. आता आपलं शासन म्हणतो की आदिवासींचं आरक्षण धनगर किंवा धनगर आणि बंजारा समाजाला द्यायचंय. पण एक विषय असा आहे, आपलं स्वातंत्र्य होऊन किती वर्ष झाले तरी आमच्या पारधी बांधवांना बंधुईंना राहायला जागा नाही, खायला भाकर नाही. अजून जे आरक्षण दिलेलं आहे त्याचा त्याला लाभ नाही झाला, तरी हे लोक म्हणतात की त्याच्यामधून आरक्षण काढून घ्या. मग ह्या संविधानाला काही अर्थ आहे का हे आरक्षण दिलेलं?
जोहार, जय आदिवासी, जय जोहार, जय भीम. या महाराष्ट्राच्या छत्रपती फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राच्या क्रांतीभूमीमध्ये ज्या पद्धतीनं आरक्षणाच्या मुद्द्यावर समाजा समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम होत आहे आणि शिक्षित होणाऱ्या समाजाच्या प्रगतीमुळं पोटात दुखणारे जे लोक आहेत, ज्यांना वाटतं की हे समाज आरक्षणामुळे संघटित होत आहेत, आरक्षणामुळे हे लढाईची भाषा शिकतायत, त्यांच्या विरोधामध्ये आवाज उचलवण्यासाठी आजचा मोर्चा आहे. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नागपूरच्या संघाच्या कार्यालयावर बसणारे मोहन भागवत यांना मी या मोर्चाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आमचेच माणसं आमच्या अंगावर घालण्याचा जो बामणी कावा तुम्ही खेळत आहात, त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही सर्व या भारताचे मूल निवासी आदिवासी आज एकत्र आलेलो आहोत. आम्ही या भारताच्या मूळ संस्कृतीचे रक्षक आहोत. आमच्यामध्ये वाद लावण्याचं काम तुम्ही जे या महाराष्ट्रामध्ये करत आहात, या महाराष्ट्राच्या क्रांतीभूमीमध्ये करत आहात, हे कदापि आम्ही होऊ देणार नाही. हे कदापि आम्ही होऊ देणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी एस सी आणि एस टी साठी जे आरक्षण दिलेलं आहे आणि ज्या आरक्षणाच्या माध्यमातून या भारताच्या प्रथम नागरिक आमच्या आदिवासी समाजाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू बनलेल्या आहेत, ते आमच्या समाजाच्या आदिवासी समाजाच्या आहेत. याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा संघर्ष आहे. म्हणून या बीड जिल्ह्यामधून ज्यांनी ज्यांनी आवाज उचलवला, ज्यांनी ज्यांनी आमच्या विरोधामधल्या ते मुंडे इथं उपस्थित नाहीत, ते पंडित इथं उपस्थित नाहीत, ज्यांनी हा मोर्चा काढण्यासाठी पैसा दिला, ज्यांनी आमच्या विरोधामध्ये ही ताकद उभा केली, त्यांना निवडणुकामध्ये आम्ही याचा जबाब विचारल्याशिवाय राहणार नाही. लक्षात ठेवा, तुम्हाला हा खेळ वाटू देऊ नका. आमची ताकद ही एस सी आणि एस टी ची आहे. तुम्ही ताकदीच्या जोरावर ज्या पद्धतीनं आमच्या विरोधामध्ये दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहात, तो दबाव आम्ही मतदानाच्या रूपानं तुम्हाला दाखवून देऊ. तुम्हाला घरी बसवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, लक्षात. म्हणून या जिल्ह्याचे पंडित असो, नाहीतर मुंडे असो, नाहीतर क्षीरसागर असो, तुम्ही जर यांना ताकद दिली तर याद राखा, तुम्हाला घरी बसवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, लक्षात ठेवा.
आम्ही तेच लोक आहेत, आम्ही तेच लोक आहेत. आम्ही महिषासुराची औलाद आमची आहे, रावणाची औलाद आमची आहे. आम्ही रक्षक लोक आहेत, आम्ही रक्षक लोक आहेत. आम्ही तंट्या भिलाची औलाद आमची आहे, बिरसा मुंडाची औलाद आमची आहे, एकलव्याची औलाद आमची आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची औलाद आमची आहे. आमच्या नादी लागू नका. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संरक्षणामुळे आणि संविधानामुळे आम्ही शांत बसलेलो आहोत. आमच्या हातामध्ये जर हत्यार आली तर तुमची पळता भुई थोडी होईल, लक्षात ठेवा, पळता भुई थोडी होईल. म्हणून या सरकारला मी इशारा देऊ इच्छितो, देवेंद्र फडणवीस साहेब, तुमचा बामणी कावा जरा बंद करा. आमच्यातली आमच्यात जी लढाई लावली ती जरा बंद करा. आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की फडणवीस साहेब, धनगर समाज आमचाच बांधव आहे, बंजारा समाज आमचाच बांधव आहे. हा नुसार देश चालत नाही, बरोबर आहे का? हा हैदराबादच्या जी आर नुसार हा देश चालत नाही. हा बी आर आंबेडकरांच्या बरोबर चालणारा देश आहे, लक्षात ठेवा. म्हणून माझ्या आदिवासी बांधवांनो, घाबरून जायचं नाही. या असल्या शेंदीवाल्या लोकांना, शेरजी भटजींच्या सरकारला घाबरायचं नाही. ते मूळ मालक आपण लोक आहेत, मूळ मालक आपण लोक आहेत. आपल्याला जंगलामध्ये पाठवलं, आपल्याला गावकुसाच्या बाहेर ठेवलं या लोकांनी, त्यांचा बदला घेण्याची ही वेळ आहे, लक्षात ठेवा. त्यांचा बदला घेण्याची ही वेळ आहे. तुम्हाला वाटत असेल फडणवीस साहेब की आम्हाला तुमचा हा बामणी कावा समजत नाही, परंतु आम्ही बाबासाहेब आंबेडकरांची औलाद आहे. आम्हाला हे सगळ्या गोष्टी समजत आहेत. तुम्ही आमच्यातली आमच्यात वाद लावण्याचा जो प्रयत्न करत आहेत तो प्रयत्न आम्हाला ओळखू आलेला आहे. म्हणून माझ्या बांधवांनो,
त्या ठिकाणी बसलेले हे चोर आहेत. आम्ही चोर नाही. तुम्ही आमचा हक्क चोरलाय, तुम्ही आमचा अधिकार चोरलाय, तुम्ही आमच्या असणाऱ्या बापाने दिलेला आमचा जल, जमीन, माती सगळं चोरलाय. तुम्ही चोर आहेत. या देशाचे मालक आम्ही आहेत, दुसरं कोणी नाही. आलाय का? नाही. पण मी उभा राहिलो तर मला मतदान करणार नाही, कारण रेट चढतोय दोन हजाराचा.
हे चित्र आहे. आमच्या लक्की भाऊने त्या नाशिकच्या गेटवर उभा राहून सांगितलं, बेटा जर फडणवीस भेटला नाही, मुख्यमंत्री जर भेटला नाही तर या देशातले रेल्वेचे रूळ उकळून फेकू. ही आदिवासीची जमात आहे. तुमच्या मुंबईचं पाणी बंद करून टाकू. अरे असल्या पुरा सगळे पळत येत, आम्ही आवलादी पळत नाही. आमच्याकडे लय वेगळ्या कला आहेत. कुठं काय ठोकायचं आम्हाला चांगलं माहित आहे. हे म्हणतो अमुक ठोकू, ते म्हणतो तुमक ठोकू. अरे आमच्या बापाचा आरक्षण वाचवण्यासाठी सगळ्यात मोठा खुटा ठोकला डॉक्टर बाबासाहेब. आम्हाला तिकडे बोलत होते, म्हणे भाई आम्हाला पाठिंबा द्या भैया, मीडिया आहे, मोठा स्टेज आहे. अरे म्हणलं ही अवलाद बाबासाहेबाची अवलाद आहे. बाबासाहेबांच्या लेकरासाठी लढणार आणि वेळ आली तर मरणार. हा दीपक केदार आहे, पॅन्थर आहे. पण तुम्हाला मी मानलं बाबा, आज अनेक जणांनी षडयंत्र रचलं होतं. त्यांना वाटलं चार गाड्या घालावा, एखादी गाडी फोडतील. हा? बोगस आदिवासी बी आलेत का? हा बा युवराज राव मोर्चा घेऊन आहेत म्हणून बोगस आदिवासींनी पैसे गोळा केले. त्यांना सांगितलं पाच लाख रुपये जमलेत किती, आणि ते घ्या पण मोर्चा काढू नका. अरे हे ढाण्या वाघ आमचा युवराज बाबासाहेबाचं लेकरू आहे. या पाच लाखावर या पाच लाखावर उद्या मी मुतणार आहे. या ठिकाणी पैशाची किंमत नाही, समाज सगळ्यात आधी आहे. अरे काय लेकर ते, हे काय लेकर ते उभा राहा बाबा, हे जगणं बघा, हे पाला पाचोळ्यातलं जगणं आमचं. अरे तुम्हाला नुसतं आरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे, पण आमचं जगणं बघितलंय का? अरे आमचा जय वाळवी मारला, आमचे लोक जेलमध्ये घातले, गावची गाव. आजही आम्हाला शिक्षण भेटत नाही, आजही आमच्या दारात संडास बाथरूम नाही, आजही आमचं जगणं जनावरांसारखं आहे. अरे कुत्र्यासारखं आम्हाला मारलं जातं, जनावरांसारखे लोक तुटून पडतात. अरे आमच्या घरात अन्न पाणी काही बघत नाही, ताकदीने येतात आणि आमच्या झोपडी जाळून टाकतात. गेल्या वेळी मी ते जळालेलं घर बघायला गेलो, अरे शेणाचे करड सुद्धा यांनी सोडले नाही, त्यांना सुद्धा आग लावली.
शाळा आमच्यासाठी नाही, शिक्षण आमच्यासाठी नाही. या या बहिणींचं दुःख अपराध आहे. आजही त्यांना स्वतंत्र कुठे हे सांगता येत नाही. अरे तुम्हाला लाज वाटली पाहिजे आमच्या हक्काचं हिसकून घेताना. आमच्या बापाने अनेक कसोट्या पार करून आम्हाला आरक्षण दिलं. आज आमच्या समाजाला आळ करून मारलं जातं. अरे आम्ही केस करायला गेलो तर हे पोलीस आमच्या क्रॉस केस करून जेलमध्ये टाकतात. न्याय सुद्धा आम्हाला मिळत नाही. अरे आमचं जगणं किती भयंकर आहे. आमचं जगणं यांना का दिसत नाही? अरे कुणाच्या काटाळूवर चाललो आणि काला निघाला फडणवीस? अरे कुठं पाप भोगणार आहे तो? आमचं जर आरक्षण फडणवीस हिसकावून घेतलंस ना तर या महाराष्ट्रात उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. हा एस सी एस टीचा एल्गार आहे. खचून जायचं नाही. आम्ही तुमच्या पाठीशी जीवाला जीव द्यायला उभा आहे. आपला कोण आणि बाहेरचा कोण हे शिका. तुमच्यासाठी लढणारा कोण हे शिका. तरच आपला इथं विजय होईल, नाही तर मिळालेलं बाबासाहेबांनी दिलेलं हिसकावून घेतील. तो आला होता चिरकुट लक्षा. लक्षा माहित आहे ना, एक नवीनच आलाय, माहित आहे का नाही लक्षा? तुम्ही तर एवढे हुशार आहेत, लक्षाची आवडी बी तुम्हाला माहित आहे. तुमचा लय डेंजर कारभार आहे. मी म्हणलो लक्षा, ते म्हणतो वडापाव. मी म्हणतो लक्षात, ते म्हणतो आवडी. अरे लक्षाला सांगितलं मी, इशारा दिला, एस सी मध्ये कुणाची एंट्री होणार नाही, ना नाभिक येणार ना धोबी येणार. एस टी मध्ये कुणाची एंट्री होणार नाही. एक सामूहिक एल्गार आहे. तुम्हाला काय करायचे ते करा. एस सी आणि एस टीच्या आरक्षणाकडे वाकड्या नजरेने बघितलं तर डोळे काढल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा इथून देतोय.
कोणी घेत असेल ते आमचं ताट वाचवण्यासाठी या आमच्या बीडमध्ये आलोय. कारण बीड आमचा दलित आदिवासींचा आहे आणि बीड हा आमच्या भारत देशात आहे. कारण या देशाचे बालक तरी आम्ही आहे. आमच्या बापाने आम्हाला आरक्षण दिले बाबासाहेबांनी, ते वाचवण्यासाठी एस सी एस टी ला आज रस्त्यावर उतरावं लागतंय. आणि आज ही जी पब्लिक आहे हे सर्व आर्टिकल राघोजी भांगरे, बिरसा मुंडा, राया ठाकर, शमशेर सिंग परती, तंट्या भील, बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारधारेचे खरे बंडखोरी कार्यकर्ते मावळे आहेत. हे कोणत्या पंकजी ताईंनी किंवा धनंजय मुंडेंनी पैसे देऊन आलेली आहे ती पब्लिक नाहीये.
धनंजय मुंडे ह्या स्टेजवरती बोलले बंजारा समाजाच्या की बंजारा आणि वंजारा एकच आहे. अरे तुला तुझं मंत्रीपद वाचवता आलं नाही, तुला तुझी बायको दुसरी सांभाळता आली नाही, आणि तू आमच्या ताटातलं दारू त्या अफगाणिस्तानातल्या बंजारांना वाटायचा प्रयत्न करतोय आणि तू इकडे तिकडे सांगतोय की मी बेरोजगार आहे. अरे तुझे अजून वाईट दिवस येतील या आदिवासी दलितांच्या नादी लागला तर. आणि खऱ्या अर्थाने तुमचे जे दारूचे कारखाने आहेत ते आमच्या अकोले तालुक्यातील भंडारदराच्या निळवंडाच्या पाण्यावरती जिवंत आहेत, आमच्या नाशिकच्या गोदावरी नदीच्या पाण्यावरती जिवंत आहेत. जर आम्ही निळवंड्याचं गोदावरीचं पाणी बंद केलं तर हे मुंडेंचे सगळे दारूचे कारखाने बंद होऊन जातील आणि तुम्हाला अजून भयंकर व्हावं लागेल. हा बीड येथून तुम्हाला जाहीर इशारा आहे. त्यामुळं या धनंजय मुंडेंनी किंवा कोणत्याही नेत्यांनी आदिवासींच्या नादाला लागू नये, या देशाच्या मूळ मालकाच्या नादाला लागू नये. आपण एक म्हण आहे, आदिवासीची वाकडं तर नदीवर लाकडं, ही म्हण सगळ्यांना लागू होते. आणि ज्या ज्या आमदारांनी आदिवासींच्या विरोधात बंजारा समाजाला पत्र दिलेले आहेत की बंजारा समाजाला आदिवासीचं आरक्षण मिळावं, अरे बाबा तुमच्या आमदारक्या राहतात का नाही याचा विचार करा आता. कारण आदिवासी आता पेटलाय, आता तुम्हाला तुमच्या आमदारक्या घालवल्याशिवाय राहणार नाही. पण तोपर्यंत आता आदिवासी निघणार नाही. त्यासोबत आदिवासी समाजाच्या आरक्षणावरती पंचवीस आमदार चार खासदार निवडून आलेले आहेत. आदिवासीच्या सर्टिफिकेटवरती बाबासाहेबांच्या संविधानावरती निवडून आलेले आमदार खासदार आहेत. हे त्या मनुवाद्यांचे जातीवाद्यांचे गुलाब झाले, यांच्या धमक नाही आदिवासी आमदार खासदारांमध्ये, हे गांडूळ झाले. सगळ्यात आधी आपल्या आदिवासी आमदार खासदारांचा आपण निषेध केला पाहिजे, कारण हे विधान भवनात दिल्ली संसदेत एकही आवाज उचलत नाही आणि मीडियाच्या माध्यमातून समाजाची दिशाभूल करतात की आम्ही आदिवासी सोबत आहे. अरे तुम्ही आदिवासी सोबत आहे म्हणजे उपकार करत नाही, तुम्हाला आरक्षण आहे म्हणून तुम्ही निवडून आले. त्यामुळे ते बाबासाहेबांचे उपकार तुम्ही विसरू नका. बाबासाहेबांनी तुम्हाला आरक्षण नसतं दिलं राजकीय तर तुम्ही आमदार खासदार झाले नसते. हे आदिवासी आमदार खासदार आहे या बीड म्हणून आपल्याला ठणकावून सांगणे. आणि फडणवीसांपाशी मिटिंगला जातात, यांच्या तोंडातून एक शब्द निघत नाही, कारण यांना माहिती यांची ठेकेदारी बंद होईल, यांचे दलाली बंद होईल. त्यामुळे या आदिवासी आमदार खासदार या ठेकेदार दलालांना आपण धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. घाबरू नये, जेलात गेलो तरी चालेल, मेलो तरी चालेल, पण समाजाशी गद्दारी करू नका, बाबासाहेबांच्या विचारधाराशी गद्दारी करू नका, संविधानाशी गद्दारी करू नका. जर तुम्ही संविधानाची गद्दारी केली, बाबासाहेबांची गद्दारी केली तर हे आरक्षणाची आपल्याकडे जे भीक मागतात त्यांना तर भीक आपण देणार नाही. पण जर आपण गद्दारी केली तर त्यांच्यापेक्षा वाईट परिस्थिती आपली होईल आणि त्यांच्या घरी आपल्याला भांडे कुठे करावं लागतील.
त्यामुळे मी जास्त काय बोलत नाही, परंतु त्या काळात द्रोणाचार्याने या कपट्याने अंगठा घेतला, परंतु आज हा जातीवादी मनुवादी गेंड्याच्या कातडीचा द्रोणाचार्य फडणवीस, अजितदादा आणि एकनाथ शिंदे आरक्षणाच्या नावाचा जर अंगठा घेत असेल तर तुम्हाला आम्ही आदिवासी भागामध्ये तर फिरू देणार नाही. परंतु आता आमचा भाऊ दलित भाऊ सोबत आहे, त्यामुळे दलित आदिवासी एकजुटीने तुमच्या छाताडावरती बसू आणि दलित आदिवासी वस्त्यांमध्ये भागांमध्ये तुम्हाला कधी फिरू दिलं जाणार नाही. हा इथून या बीड मधून इशारा आहे. त्यामुळे सोपलेलं प्रशासन आहे म्हणून या बीड मध्ये ना गुन्हेगारी, गुंडागिरी जी मोठ्या प्रमाणात सुरू झाली ती फक्त या बीड मध्ये पोलिसांच्या निष्काळजीपणामुळे. आम्हाला तुमची गरज नाही, संविधानाला अधिकार दिलेला आहे. तुम्ही आमच्या संरक्षणाला नसले तरी आमचे सर्व आदिवासी बंडखोरी दलित बांधव सगळे एकजुटीने आज तुमच्याही नाकावर टिचून येऊन उभं केलं आणि मोठं केलंय. त्यामुळे या पोलिसांना माझं आव्हान आहे, असा जातीवाद तुम्ही बंद करा. राज्यकर्त्यांनी आमच्यावरती अन्याय केलाय, पण तुमच्या कोणी अपेक्षा नव्हती. एक सुद्धा पोलीस आमच्या मोर्चामध्ये दिला नाही आणि इथं कार्यक्रमाला ठिकाण दिला नाही. त्यामुळे मी या पोलिसांचा जाहीर निषेध करतो. ते माझे पत्रकार बांधव मोठ्या प्रमाणात आले. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. मी त्या पत्रकार बांधवांचे आभार मानतो, सोशल मीडियावाल्यांचे आभार मानतो. सोपलेलं प्रशासन आहे म्हणून या बीड मध्ये ना गुन्हेगारी, गुंडागिरी जी मोठ्या प्रमाणात सुरू झाली ती फक्त या बीड मध्ये पोलिसांच्या निष्काळजीपणामुळे. आम्हाला तुमची गरज नाही, संविधानाला अधिकार दिलेला आहे. तुम्ही आमच्या संरक्षणाला नसले तरी आमचे सर्व आदिवासी बंडखोरी दलित बांधव सगळे एकजुटीने आज तुमच्याही नाकावर टिचून येऊन उभं केलं आणि मोठं केलंय. त्यामुळे या पोलिसांना माझं आव्हान आहे, असा जातीवाद तुम्ही बंद करा. राज्यकर्त्यांनी आमच्यावरती अन्याय केलाय, पण तुमच्या कोणी अपेक्षा नव्हती. एक सुद्धा पोलीस आमच्या मोर्चामध्ये दिला नाही आणि इथं कार्यक्रमाला ठिकाण दिला नाही. त्यामुळे मी या पोलिसांचा जाहीर निषेध करतो. ते माझे पत्रकार बांधव मोठ्या प्रमाणात आले. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. मी त्या पत्रकार बांधवांचे आभार मानतो, सोशल मीडियावाल्यांचे आभार मानतो. आणि एकजुटीने एक.
समाज आदिवाशांचा वास येऊ देत जाऊ नका, आदिवाशांचा वास येऊ देत जाऊ नका.